नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Turbhe गावामध्ये आज जर बघाल, या ठिकाणी लिबर लिबरेल इम्पॅक्ट गुरु फाउंडेशनच्या माध्यमातून आणि या ठिकाणचे समाजसेवक Aatish Gharat यांच्या माध्यमातून या ठिकाणच्या नागरिकांसाठी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या ठिकाणी नेत्रचिकित्सा शिबिर आहे आणि विविध या ठिकाणी जे शारीरिक जे अ, नागरिकांना जे व्याधी असतात त्यांची तपासणी करण्यात आलेली आहे. आणि विशेष करून म्हणजे या ठिकाणी जे लहान विद्यार्थी आहे, शाळेमध्ये जे आज शिकणे शिक्षण घेणारे विद्यार्थी यांचीसुद्धा या ठिकाणी तपासणी केली जाते. मुख्य म्हणजे या ठिकाणी डायबिटीज आणि ब्लड प्रेशरचा जो काय एक अ, या ठिकाणी प्रमाण वाढलेलं आहे त्याचीसुद्धा तपासणी करून या ठिकाणी मोफत या ठिकाणी औषधं दिली जातात.
म्हणजे दोघांनी पार्टनरशिप करून.
कशासाठी वापरता?
सर, आम्ही फ्री हेल्थ चेकअप करतो आणि हेल्थ रिलेटेड, प्रिव्हेंटिव्ह, क्युरेटिव्ह, क्रिटिकल.
आणि एरिया ऑफ ऑपरेशन कुठला तुमचा?
पॅन इंडिया आम्ही
नाही, पण ही व्हॅन कुठे वापरता?
ही आता पूर्ण नवी मुंबईला, तुर्भे.
नंबर घेऊन ठेव ना, कधी कुणाला गरज आहे. खूप छान.
अवेअरनेस करू सर आम्ही. हे आमचे सीईओ आहेत mister Sandeep Talwar.
नमस्कार, Thank you for coming. अच्छा लगा थोड़ा. हमारे डोनर आए हैं.
We have mister
सर्वप्रथम या ठिकाणी पहिल्यांदा सर्वांचं
थोडं असं
यांच्या सर्वांचं मला बी पी, शुगर हां, आता
किती झालं रजिस्ट्रेशन?
त्यांचं आपण सगळं घेतो, व्हायटल व्हायटल चेकअप सगळं घेतो, हाईट वेट वगैरे सगळं. आणि या ठिकाणी हे झाल्यानंतर आपण लगेच ब्लड टेस्ट करतो आपण, डायबिटीस डायबिटीस शुगर टेस्ट करतोय रँडमली. आणि या ठिकाणी ज्यांना हिमोग्लोबिन कमी वगैरे आहे त्यांच्या लेडीजसाठी स्त्रीरोग तज्ञ पण आहेत त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपले कान नाक घसा ई एन टी आणि पिडियाट्रिक मुलां छोट्या मुलांसाठी बालरोग तज्ञ सुद्धा आहे या ठिकाणी. त्यांना या ठिकाणी.
You also come.
Yes sir.
में प्रवेश होगा तुम्हाला. All the best. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तुर्भे परिसरामध्ये आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या शहरात सगळ्यात गरीब वस्ती जास्त कुठं असेल तर ती तुर्भे भागामध्ये आहे. आणि इम्पॅक्ट गुरु फाउंडेशन आणि माझे सहकारी घरत साहेब ज्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन हा कार्यक्रम आयोजित केला त्यांचं मी पहिल्यांदा मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. आपण पाहिलं असाल की शेकडोच्या संख्येने लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या लोकांची सर्व प्रकारची तपासणी करण्याचं काम, मग ते हाडाची तपासणी असो, चष्म्याची तपासणी असो, रक्ताची तपासणी असो, ब्लड प्रेशर असो, अशा विविध प्रकारच्या तपासण्या मोफत या ठिकाणी केल्या जात आहेत. ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि इतकंच नाही तर ज्यांना नंबर वगैरे आहे त्यांना मोफत चष्मे देण्याचं काम देखील यांनी केलं, त्याच्याबद्दल त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि तुम्ही पाहिलं असेल की अशा अनेक सेवाभावी संस्था या शहरामध्ये काम करतात आणि म्हणून गरीब माणसांना फार मोठा दिलासा या ठिकाणी मिळतो. शिवसेनेचं आमचं तर हे कामच आहे, सातत्याने आम्ही आरोग्य शिबिरं सगळीकडे आयोजित करतो. सुदैवाने या भागामध्ये आतिशसारखा एक तरुण तडफदार पदाधिकारी आम्हाला मिळालेला असल्यामुळं सातत्यानं दर आठ दहा दिवसांनी कुठलं तरी जनतेच्या उपयोगाचं, जनतेच्या गरजेचं, जनतेला काहीतरी उपयोग होईल अशा प्रकारचे उपक्रम तो करतो आहे. आणि त्याला इम्पॅक्ट गुरु फाउंडेशनसारख्या लोकांचं सहकार्य मिळाल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये खूप चांगलं काम या सगळ्या गरीब मंडळीसाठी होईल, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आपण दुसरंही पाहिलं की आता एक मेडिकल व्हॅन बाहेर आहे, त्या ठिकाणी डॉक्टर असतात, त्या व्हॅनमध्ये केमिस्ट असतात, औषधं असतात आणि सगळी तपासणी करून त्या ठिकाणी उपचार केले जातात. अतिशय चांगल्या पद्धतीचे अत्याधुनिक अशा प्रकारची व्हॅन या ठिकाणी सी एस आरमधून त्यांनी घेतली. खूप चांगलं त्यांनी काम केलेलं आहे. यापुढे भावी काळामध्ये इम्पॅक्ट फाउंडेशन आणि आम्ही एकत्र येऊन लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न करू.
मंगल मूर्ती
या असे उभे राहू द्या. बोलवा, कोण आहे? मिलिंद कुठे गेला?
इम्पैक्ट गुरु फाउंडेशन से हैं। ये फाउंडेशन दस साल से काम कर रही है देशवासियों के लिए, जहां पे जो भी किसी को भी हेल्थ के लिए कोई भी प्रॉब्लम होता है तो हम उनके लिए उनकी फाइनेंस की सपोर्ट करते हैं। जो हॉस्पिटल में गरीब बैठे हुए हैं उन लोगों को अगर कोई भी पैसों की सुविधा चाहिए होती है हम उसके लिए उनकी सपोर्ट करते हैं। उसके अलावा हमें पता है हमारे देश में सबसे ज़्यादा डायबिटीज़ है, ठीक है, वो हम लोगों ने उसको रियलाइज़ किया अगर हमारा देश ग्लोबली जो वर्ल्ड में सबसे ज़्यादा हमारा देश है डायबिटिक है तो उसके लिए हम लोगों को कुछ काम करना चाहिए, एक मुहिम बनाना चाहिए। उस मुहिम के तहत इम्पैक्ट गुरु फाउंडेशन ने प्रिवेंटिव केयर के नाम से ये प्रोग्राम लॉन्च किया है। इस प्रोग्राम को हम केयर ऑन व्हील बोलते हैं। काओ काओ ये वो है जो दूध नहीं देती है पर एक अच्छी सेहत देती है। तो हमारे अच्छे डॉक्टर्स हैं हमारे साथ होते हैं, हमारे साथ नर्सेज होती हैं, हमारे साथ बहुत अलग तरह के प्रोग्राम हैं जहां बच्चों का भी पूरा हेल्थ चेकअप करते हैं, लोगों का आई चेकअप करते हैं, ईयर चेकअप करते हैं। तो प्रिवेंटिव हेल्थ चेकअप के अंडर हम सब कुछ चेक करते हैं और जहां पे हमारा मानना है कि अगर हम ये हेल्थ चेकअप अच्छा करेंगे, रेगुलर करते रहेंगे तो हमारे देश से डायबिटीज़ बिल्कुल ख़त्म हो सकती है। यही हमारा मुहिम है और इसी मुहिम के अंदर हम अपने देश को एक स्वस्थ भारत और खुशहाल भारत बनाना चाहते हैं। सो <clears throat> so, हमारा मानना है कि गर्मी और चाहे हो या सर्दी हो, इन दोनों में आदमी को बहुत ध्यान रखना चाहिए। स्पेशली गर्मियों में आपको हाइड्रेट रहना चाहिए, ज़्यादा से ज़्यादा पानी पीना चाहिए और अपने को इन्फेक्शन से थोड़ा दूर रखना चाहिए, क्योंकि गर्मियों में क्या होता है कि इन्फेक्शन भी कैरी फॉरवर्ड हो सकते हैं बहुत ज़्यादा, स्किन की प्रॉब्लम बहुत होती है। उसके लिए हमारे डॉक्टर्स हैं, स्किन स्पेशलिस्ट भी हम लोग साथ में लेकर आते हैं जो आपके साथ रखते हैं। आ, तो <clears throat> हमारी तरफ से स्किन ऑइंटमेंट्स दी जाती हैं जहाँ पे स्किन प्रॉब्लम ही जो हो जाती है, और फिर डायरिया का भी होता है because अलग तरह का पानी पिया जाता है, कहीं गलत पानी पिया जाता है। मैं नहीं बोल रहा स्वच्छ पानी नहीं होता है, बट हाँ मिस्टेक हो जाता है, गलती हो जाता है, पर डायरिया को भी हम मैनेज करते हैं और हमारे पास ओ आर एस के पैकेट होते हैं और हम दवाई देते हैं लोगों को ताकि उनका डायरिया कंट्रोल हो सके। स्पेशली बच्चों में बहुत ज़्यादा प्रॉब्लम आती है।
उत्कृष्ट क्रेन बनवणारी कंपनी आहे, पण नुसतं आम्ही क्रेनच बनवत नाही, तर आज आम्हाला इम्पॅक्ट गुरुच्या सा माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा पण हा खूप महत्त्वाचं ऑपॉर्च्युनिटी मिळते. नुसता बिझनेस करणं महत्त्वाचं नाही, तर समाजासाठी पण उपयोगी करणं हे आमचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट असतं आणि ते उद्दिष्ट थोडंसं या इनिशिएटिव्हमधून साध्य होतं आहे, ह्याचा आम्हाला खूप आनंद आहे. आम्हाला ह्या इथल्या लोकांनी, ज्या लोकांनी हे सगळं ऑर्गनाईज केलं आहे त्यांचे खूप खूप आभार आणि आम्ही असेच इनिशिएटिव्ह यापुढेही करत राहू ह्याच्याविषयी खात्री बाळगा. Thank.
Aatish Gharat साहेब हे वेळोवेळी इथे लोकांच्या कामासाठी एक एक उपक्रम राबवत असतात.
तसाच एक उपक्रम आज इथे त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या इथे लिबर इम्पॅक्ट गुरु फाउंडेशन आणि श्रेय घेतला जात आहे. आज इथे डोळे तज्ज्ञ, स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, घसा नाक तज्ज्ञ, general O P D doctor हे सर्व इथे उपस्थित आहेत आणि या कॅम्पचा येथील सर्व सामान्य नागरिक आज इथे फायदा घेत आहे. Aatish Gharat वेळोवेळी हे असे उपक्रम इथे राबवतात आणि इथून पुढेही ते राबवतच राहणार. लोकांची सेवा हेच फक्त त्यांचा ध्यास आहे आणि तो ध्यास ते मनापासून करत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व लोक त्यांच्यासोबत जेवढा आमच्याकडून शक्य होईल तेवढा आम्ही त्यांना सहकार्य करत आहोत.
पहले तो मैं धन्यवाद करूंगा दिल से इम्पैक्ट गुरु फाउंडेशन और लिबरल, इन लोगों का जो संयुक्त एक संगठन है, इन लोगों ने एक नवी मुंबई के लिए चलता फिरता एक दवाखाना ही बोली है। अपना जो भारत देश है, ये सभी को पता होगा कि आबादी के उपलब्ध में सबसे बड़ा जनसंख्या वाला देश है, एक सौ चालीस करोड़ के लगभग। और एक छोटी सी कोशिश है कि जो गरीब है और काफ़ी कुछ समस्या है अपने देश में, शुगर हो गया, बी पी हो गया, काफ़ी कुछ बीमारियां हैं। एक छोटी सी बस एक हमारे जो समाज सेवक है तुर्भे में, माननीय श्री आतिश जी घरत साहब, इनकी एक छोटी सी कोशिश है कि इस फाउंडेशन के थ्रू लोगों को एक छोटी सी खुशियाँ प्रदान की जाए और जहाँ तक हो सके उन्होंने जो संकल्प लिया है लोगों की सेवा का इस ऑफिस के द्वारा, तो बस वो लोगों तक पहुँचाना है और निस्वार्थ भावना से बस लोगों तक उनकी मदद पहुँचनी चाहिए और सबका स्वास्थ्य उत्तम हो, स्वच्छ भारत और स्वस्थ भारत. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
हे समाजसेवक आहे ते Aatish Gharat यांच्या माध्यमातून दरवेळी या ठिकाणी नागरिकांच्या आरोग्यासाठी आरोग्य शिबिर आयोजित केलं जातं. परंतु या ठिकाणी एक वेगळा त्यांनी उपक्रम राबवला आहे, तो म्हणजे या ठिकाणी जी एक रुग्णवाहिका तुम्हाला दिसते त्याच्यावरती लिहिलेलं इम्पॅक्ट गुरु फाउंडेशन ही जी संस्था आहे ही अनेक देशामध्ये त्यांनी स्वतःच्या रुग्णवाहिका दिलेल्या आहेत आणि या माध्यमातून ठिकठिकाणी जाऊन ते रुग्णांची तपासणी करतात. अतिशजी, आपण सांगा, तुम्ही प्रत्येक वेळेला तुमच्या या कार्यालयामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवतात, त्याचबरोबर आरोग्य शिबिरसुद्धा राबवतात, परंतु आजचा आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी आपण राबवला आहे, काय सांगाल?
पहिल्यांदा सर्वप्रथम मी लिबर आणि इम्पॅक्ट ग्रुप यांचे धन्यवाद देतो आहे की त्यांनी आमच्या तुर्भे विभागासाठी एक ॲम्ब्युलन्स दर हप्त्यासाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे आणि तुर्भ्या तुर्भ्या रहिवाशांसाठी मेडिसन आणि मोफत चष्मे वाटपचा हा हा पर उपक्रम इथं दिलेला आहे त्यांनी. त्यांच्यासाठी मी खूप खूप धन्यवाद त्यांचे देतो.
अ, आत्ता बघायला गेलं तर मार्च महिना, एप्रिल आणि मे या काळामध्ये उष्माघात जो वाढलेला आहे, तर यासाठी सुद्धा नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सुद्धा काय तुम्ही या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून काय उपक्रम राबवणार आहात का?
जरूर आम्ही दर हप्त्याला इथं उपक्रम राबवण्यात येणार आहेत. मी स्थानिक तुर्भे गावकऱ्यांना हेच सांगू शकतो की गरमीचा महिना चालू झालेला आहे. आपण जास्तीत जास्ती पाणी पिऊन आणि जास्तीत जास्ती बॉ बॉडी हायड्रेट हायड्रेट ठेवा रा राहण्यासाठी मी त्यांना निवेदन करतो.
अ, काय सांगाल सर, आपण तुम्ही लिबरेजर आणि इम्पॅक्ट फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम या ठिकाणी राबवला आहे, अनेक रुग्ण या ठिकाणी आलेले आहेत. अ, काय तुमचे पुढची संकल्पना असणार आहे?
अ, सर्वप्रथम अ, मी अ, आतिश सरांचा आणि त्यांच्या कलिगांचा सर्वांचं मी पहिल्यांदा सर्वप्रथम त्यांचा मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी तुर्भे गावामध्ये हा अ, विशेष मोफत आरोग्य शिबिर अ, राबवण्यासाठी आम्हाला त्यांनी अ, अ, संधी दिली आणि त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि हे असंच आमचं हे शिबिर जे आहे हे स्पेशल आमचा विशेष मोफत आरोग्य शिबिर आहे. तर या मोफत आरोग्य शिबिरामध्ये आपण आपले स्पेशलिस्ट डॉक्टर पाच ते सहा स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत या ठिकाणी. तर प्रथम आता आपल्या या ठिकाणी कसं एक एम बी बी एस डॉक्टर आहेत, परत एक ऑप्थमॉलॉजिस्ट आहेत आणि जे कान नाक घसा चेक करतात त्याचे ई एन टी पण डॉक्टर आहेत त्या स्पेशलिस्ट. परत या ठिकाणी अ, स्त्रियांचे काही प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी आपण स्त्रीरोग तज्ज्ञसुद्धा या ठिकाणी आपण त्यांना बोलवलेलं आहे. प्लस आणि कसं आपण जे लहान मुलांचं लहान मुलांचं तपासणीसाठी का तपासणी करण्यासाठी आपण या ठिकाणी अ, बालरोग तज्ज्ञ अ, त्यांनाही आपण या ठिकाणी प्राचारण केलं आहे, बोलवलं आहे. त्या पद्धतीने आपण या ठिकाणी सर्व स- अ, तुर्भेमधील सर्व नागरिकांना आपण या ठिकाणी अ, ज्यांचे अ, डोळे तपासून त्यांना चष्म्याचे नंबर काढून त्यांना मोफत चष्मा आपण त्यांना देतोय आपण त्यांना आणि अ, चष्मा देतोय. आणि प्लस आमचे हे असं आता मगाशी सांगितल्याप्रमाणे आमचे जे सी सी साहेब आहेत, तलवार साहेबांनी सांगितलं की आपली ही बावन्नावी गाडी आहे. अक्षय मित्र म्हणे तुर्भे गावातील सर्व नागरिकां नागरिकांच्या समवेत आमचं ह्या तुर्भे गावामध्ये ह्या ठिकाणी अ, एकदम इनॉग्रेशन होतं आहे, म्हणजे ह्या ह्या आमच्या अ, फि- फिरत्या दवाखान्याच्या गाडीचं उद्घाटन होतं आहे. त्याबद्दल मी खूप म्हणजे आनंदी आहे आणि सर्वप्रथम त्यांचे मी आभारी मानतो त्यांचे.
का सुद्धा या ठिकाणी
जय महाराष्ट्र. आतिशदादा घरत यांच्या माध्यमातून गुरु फाउंडेशनची ही जी आज व्हॅन आहे ते आपल्या तुर्भे गावामध्ये नागरिकांसाठी उपलब्ध झाले आहे. त्याच्यामध्ये स्त्रीरोग, बालरोग तज्ज्ञ, चष्म्याचे वाटप होत आहे व इतरही जे काही बी पी शुगर वगैरे आहे त्याचे सगळे म्हणजे इथे आम्ही चे चेक करून सगळे चष्मे वाटप वगैरे जे काही असतील त्यांचे औषधं वाटप होत आहेत. नमस्कार.
गाव या ठिकाणी जर बघायला गेलं तर हा स्लम एरिया आहे. असंख्य नागरिक या ठिकाणी राहत आहेत. बाजूलाच A P M C market असल्यामुळे तिथले सुद्धा नागरिक या ठिकाणी वास्तव्यासाठी आहेत आणि प्रत्येक जो परिवार इथला आहे तो सर्वसामान्य आहे आणि विशेष करून म्हणजे आरोग्याची काळजी घे घेतली जाते, परंतु काही प- परिस्थितीमुळे किंवा वेळ नसल्यामुळे आरोग्याकडे आपल्या दुर्लक्ष केलं जातं. परंतु कुणीतरी असा एक अ, दाता असतो की जी त्यांची काळजी घेतात आणि तो दाता जर कोणी या तुर्भे गावात असेल तर तो म्हणजे समाजसेवक आतिश घरत. वारंवार त्यांच्या ऑफिसमध्ये अ, या आरोग्य शिबिर आयोजित करतात. परंतु आत्ता जर बघायला गेलं तर या ठिकाणी एक रुग्णवाहिका तुम्हाला दिसते, इम्पॅक्ट गुरु फाउंडेशन आज देशामध्ये बावन्न रुग्ण, म्हणजे ही बावन्नावी रुग्णवाहिका आहे. याचं मुख्य कारण म्हणजे सर्व गोष्टी आपण करू शकतो, परंतु आरोग्याची काळजी घेणं, एखाद्याला जर आजार झाला तर त्याची त्याची तपासणी करून तो निरोगी कसा होईल याचीसुद्धा दक्षता घेतली जाते. आणि हाच धागा पकडून या ठिकाणचे समाजसेवक आतिश घरत करतायत. काय सांगाल, आज जो हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे, आपण उपस्थित आहात. आतिश घरत यांनी जो हा उपक्रम राबवला आहे, त्याचबरोबर इम्पॅक्ट फाउंडेशन आजच्या माध्यमातून गुरु फाउंडेशनच्या माध्यमातून रुग्णवाहिका या ठिकाणी दिले, दर आठवड्याला इथे आरोग्य नागरिकांच्या तपासणीसाठी येणार आहेत. आपण काय सांगाल?
जसं की आपल्याला माहिती आहे, आपले सर्वांचे आवडते समाजसेवक आतिश घरत हे नेहमीच कुठे ना कुठे गोरगरिबांच्या अ, सहाय्य करण्यासाठी किंवा त्यांच्या मदतीसाठी कुठेतरी एक चान्स शोधत असतात. तसाच हा एक उपक्रम आजही त्यांनी लाभ अ, लाभला आहे. अ, लिबर या कंपनीद्वारे इम्पॅक्ट गुरु फाउंडेशन अ, यांच्यापासून आपल्याला एक मदत झाली आहे गोरगरिबांसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या डोळा तपासण्यासाठी, त्यांना मोफत चष्मा वाटप हा सगळा कार्यक्रम इथे राबवण्यात आला आहे आणि दर आठवड्याला हा कार्यक्रम अ, इथे कंटिन्यू राहणार आहे. तर अ, खरंच सर्व लोकांना हेच सांगू इच्छितो की सगळ्यांनी जेवढा जास्त प्रमाणात होईल तेवढा त्यांनी लाभ घ्यावा या उपक्रमाचा. आणि खरंच आतिश घरत यांच्या मनापासून धन्यवाद. ते अ, बरेच वर्षापासून हे वेगवेगळे कार्यक्रम राबव म्हणजे राबवत आहेत आणि गोरगरिबांना जेवढी होईल तेवढी मदत ते त्यांच्या अ, याच्यापासून करत आहेत.
या ठिकाणी बघितलं तर स्त्रियांच्या आरोग्याची सुद्धा या ठिकाणी काळजी घेतली जाते, स्त्रियांची सुद्धा तपासणी केली जाते. अनेक प्रश्न स्त्रियांचे असतात परंतु त्या बोलू शकत नाहीत, पण ही जी इम्पॅक्ट गुरु फाउंडेशनची जी रुग्णवाहिका या ठिकाणी येणार आहे तर त्याचा महिलांनी कशा पद्धतीने फायदा घेऊ आपल्याला वाटतंय?
महिलांनी अ, म्हणजे खूप काही अशा महिला असतात ज्यांना अ, अस काही त्रास असूनसुद्धा त्यांना कळून येत नाही. बऱ्याचदा खूप उशिराने असं कॅन्सरसारखे रोग झाले, हे थर्ड स्टेजला येऊन लोकांना माहिती पडतं. तर माझं म्हणणं हेच असेल की महिलांनी बाहेर निघून म्हणजे जर आपल्याला काही प्रॉब्लेम नसेल तरी आपला एक थोडासा वेळ काढून चेकअप करून घ्यावा, कारण की त्यांच्या फ्युचरसाठी, त्यांच्या हेल्थसाठीच हे एक बेनिफिशियल आहे. मी हेच सांगेन.
पहिली गोष्ट तर मी आतिश दादांना thank you देत सांगते अ, की त्यांनी आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिली की आम्ही इथे तुर्भे या गावात like you know care on wheels म्हणजे काव ही आम्ही लावू शकतो. अ, माझं फक्त एकच रिक्वेस्ट आहे, जेवढे पण इथले बेनिफिशरीज आहेत, इथले रेसिडेन्शियल रेसिडेंट्स आहेत, ते सगळे इथे यावं, फ्री हेल्थ चेकअप करावं आणि ज जास्तीत जास्त लाभ घ्यावं या हेल्थ कॅम्पचा.